आपण केज तालुक्यातील होळ या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी एका शेतकऱ्याने अशी काहीतरी वेगळं करण्याच्या अपेक्षेने या ठिकाणी शेतकऱ्याने एक नवीन व्हरायटी बाजरी या ठिकाणी आणलेली आहे. आणि बाजरी आपण पाहत आहात की या ठिकाणी जे बाजरीचं कणीस आहे आणि जे नेहमीप्रमाणे ह्या ग्रामीण भागामध्ये जे बाजरी करतात ते साधारण बी- अ, कणीस एक एक ते अ, दीड फुटापर्यंत कणीस असतं. परंतु या ठिकाणी जे शेतकऱ्यानं नवीन प्रयोग केलेला आहे त्या ठिकाणी कणीस बाजरीचं तीन ते साडेतीन फुटाचं कणीस आहे. आपण ज्या शेतकऱ्याने या ठिकाणी हे नवीन प्रयोग केलेला आहे त्याच्याकडून आपण ह्या पिकाची माहिती घेणार आहोत. अ, होळ या सारख्या ठिकाणी आणलेला आहे. आपण ह्या ह्याची माहिती कुठून घेतली होती?
सर, ह्याची आपण माहिती घेतलेली की ज्या स- आपला मित्र आहे एक बार्शीचा, त्याच्याकडून आपण माहिती घेतली होती. त्याच्याकडून पुन्हा बियाणं मागवलं होतं. तर बियाणं त्यांना सांगितलं की हे बियाणं पेर तू, चांगलं तुला बियाणं पद्धत तुला येतच आहे हे, त्याच्यामुळं आपण ही बाजरी घेतलेली आहे.
बरं, एकदा स्टॉप. यांची आ- आणि तुमची कशी काय कुठं भेट झाली?
ते आमचे मित्र आहेत, त्याच्यामुळं हमेशा आमची भेट होते. त्याच्यामुळे ते म्हणले एवढ्या वेळेस तू बाजरी घेऊन बघ, तुला रान बी कमी आहे, मग उत्पन्न बी जास्त म्हणल्यावर तू बाजरी घे यावेळेस. त्या मग बाजरी घेतल्याबद्दल आपल्याला चांगलं वाटलं उत्पन्नात.
अ, साधारण आपल्याला ही बाजरीचं पीक घेण्यासाठी पहिल्या स्टार्टिंगला आपण कोणती मशागत केली होती?
आपण मशागत पहिल्यांदा नांगरून घेतलं, पुन्हा रोटर केलेला आहे, पुन्हा सरी वरडी आपण अडीच ते अडीच फुटाची ते अडीच फुटाची सरी वरडी या त्याच्यात की दोन इथे आहोत असं मोकळं चालावा.
अ, सरी वाढल्यानंतर अ, पेरणी आपण माणसाच्या सहाय्याने केली का ट्रॅक्टरच्या सहाय्याने?
नाही, माणसाच्या सहाय्याने केली आपण. माणसाच्या सहाय्याने त्या सरीमध्ये आपण लागवण पद्धत केली आहे.
टोकन पद्धतीने केली होते का काय असे?
नाही, टोकन पद्धतीने केलेली आपण.
त्याच्यासाठी आतापर्यंत आपण अ, ह्या भागामध्ये किती ठिकाणी ही जे बाजरी पाहिली आहे?
नाही, मी आतापर्यंत बी हे बाजरी कवाच पाहिली नव्हती आतापर्यंत. मला जसं कळतंय तसं हे कणीस मी आतापर्यंत बघितलेलं नाही.
हे किती दिवस झाले ह्या लावून?
ह्याला लावून झालेलं आहे आता अडीच महिने होले. आता या पंधरा दिवसात आता काढा येते, तीन महिन्यात क- निघत आहे हे पीक.
काढा किती दिवस आपल्याला साधारण ह्याचा अ, उतार अ, एकरी किती ने- मिळेल?
मला उत्तराचं काही आता सांगता येणार नाही. माझी अपेक्षा आहे की अठरा ते सतरा क्विंटल ही मला बाजरी होईल.
साधारण आतापर्यंत अ, किती खर्च झाला आपल्याला?
खर्च आलेला आहे आपल्याला पंधरा ते हो दहा पंधरा हजार रुपये खर्च आलेला आहे याचा.
अ, येत्या काळामध्ये आपण बाजरीचंच पीक घेताल का इतर अ, प्रयोग करून पाहणार शेतीवर?
नाही, आपण येता काळात हे बाजरीचंच पीक घेणार आहेत, पुन्हा सोयाबीनचं एक पीक घेणार आहेत. मग असं करायचं आहे की एखादी नवीन वराडी असन ते नवीन वराडी आपण पेरावे आणि सगळे पर्यंत त्याला पोहोचावं असे आपण हे करतो.
आता आम्ही या ठिकाणी पाहिलंय साधारण कणीस तीन ते साडेतीन फुटाचा आहे. मग ह्याला आपण काय फवारणी केली आहे का?
फवारणी नाही आहे केलेली ह्याला. नुसते आपलं खातं आहेत, हे सगळे खताची मशागत हे सगळे रानाचे हे करत होतो आम्ही फक्त.
किंवा पाखरे याचा काय ह्या झाडाच्या पानाला कुठं
त्याचा काही त्रास नाही. ह्या बाजरीला लागते मधुमाशी. मधुमाशी ज्यावेळेस ह्या बाजरीवर अं, राहीन त्यावेळेस ही बाजरी नंबर एक भरती.
जे आपल्या गावातील शेतकरी असतील आपण मला काय संदेश देणार बाजरी संदर्भात?
आपण एकच संदेश देणार की हे बाजरीचं आपल्याकडे बियाणं आहे, जरी कोणाला पाहिजे असेल तरी आपण देऊ शकतात.
या ठिकाणी होळमध्ये पाहिलं आहे बाजरी या ठिकाणी साडेतीन फुटाचं कणीस आहे.
एवढं.
शेतकऱ्यानं कुठून अ, बियाणं उपलब्ध केलं आणि त्याच्यासाठी किती खर्च केला आहे आणि ते पीक किती दिवसात निघलं आहे हे आपण शेतकऱ्याकडून जाणून घेतलं आहे. भरारी न्यूज करता उत्तरेश्वर शिंदे, होळ.